Hello friends, good morning. तर ट्रिपचा आमचा आज आहे चौथा दिवस आणि माझा असा हा look, simple light weight cotton dress. पक्षी <laughs> इतकी छान ही रूम आहे ना, म्हणजे वेगवेगळे पक्षी आम्हाला दिसत असतात. <laughs> इकडं पण आहे बर्ड, म्हणजे हे आहे ना झाड, ह्याच्यामध्ये आत बसलाय. म्हणजे इतका जवळ ना आपण, म्हणजे जे बर्ड्स आहेत त्यांच्या संपर्कात आहोत, हेच म्हणजे इमॅजिन करण्यासारखी गोष्ट आहे. खूप छान. म्हणजे कोकण साईडला किंवा गोवा साईडला आपण आल्यानंतर ह्या सगळ्या नॅचरल गोष्टी बघायला मिळतात. येस, आता आम्ही आवरून चाललेलो आहोत ब्रेकफास्टला. काल मी नेकलेस घेतलं होतं, बागा बीचला गेले होते ना तेव्हा मॅचिंग झाला म्हणून आजच घातलेला आहे. कसं दिसतंय पूर्वा? छान.
छान.
येस, ये चला ब्रेकफास्ट करून येऊ, मग गप्पा मारते. तर उन्हाळा असल्यामुळे मी बऱ्यापैकी कॉटनचेच ड्रेस घेऊन आले आहे आणि हा कॉट सेटसुद्धा म्हणजे खूप लाईट वेट आणि छान आहे. आज आहे आमचा या हॉटेलमधला शेवटचा दिवस. दोन दिवस आम्ही इथं राहिलो होतो, खूप मजा आली होती. आम्ही इथं जेवणसुद्धा केलं होतं आणि ब्रेकफास्टसुद्धा. ब्रेकफास्ट तर अप्रतिमच आहे. व्हेकेशन म्हणजे ना फॅमिलीबरोबर क्वालिटी टाईम एकदम छान पद्धतीनं स्पेंड करणे, आरामात आणि निवांत. आता म्हणाल तर ब्रेकफास्ट असेल, लंच, डिनर असेल, आम्ही चौघं एकत्र बसून मस्त गप्पा टप्पा करत करतोय. घरी काय होते माहिती आहे का, मुलांची जेव्हा शाळा असते ना त्यांचा ब्रेकफास्ट आधी होतो, त्यानंतर ते लंच बॉक्स घेऊन शाळेला जातात. ते शाळेला गेल्यानंतर माझा ब्रेकफास्ट होतो आणि त्यानंतर नवऱ्याचा.
आणि सुट्टीच्या दिवशी सुद्धा
असंच होतं, प्रत्येकाची उठण्याची टायमिंग वेगळी असल्यामुळं एकत्र असा ब्रेकफास्ट आणि लंच होत नाही. चला तर आजच्या ब्रेकफास्टमध्ये काय काय आहे ते बघूयात. तर असा आहे पूर्वाचा ब्रेकफास्ट. तिला हेवी सकाळ सकाळी खायला आवडत नाही, तर तिचं असं असतं की हेवी सकाळी खाल्लं ना दिवसभर खूप जडजड वाटायला लागतं म्हणून. ओमकारने एक डोनट आणि अर्धा कप दूध घेतलेला आहे आणि खूप सारे वॉटरमेलनचे स्लाईस. त्याला वॉटरमेलन खूप म्हणजे खूप आवडतं.
तर इथं ना खूप व्हरायटीचे इंडियन फूड तर आहेच, म्हणजे ऑल टाईप ऑफ कुझिन इथं म्हणजे पाहायला मिळालं. आणि फूड सर्विंगसाठी त्यांनी अशी मातीची वगैरे अशी भांडी ठेवलेली आहेत ना, सर्विंग पॉट्स वगैरे, इतकं छान दिसतंय ना, वाव. इथं जे फूड सर्विंग केलं ना मला खूप आवडलं, मॉडर्नसुद्धा आणि देसी स्टाईलनं सुद्धा. चहाची आपली टपरी, आ हा कडक चहा मी घेतलेला आहे. हा जो काउंटर आहे ना तो डोशाचा आहे आणि वेगवेगळ्या व्हरायटीचे डोसे आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे ते बनवून देतात. इथं बोर्डवर त्यांनी लिस्टसुद्धा लिहिलेली आहे.
What part of I don't like yeah, but what part of I don't like
खाल्लं हे? खाते पूर्वा?
काय घेतलंय?
मफिन मफिन आणि कॉफी किंवा चहा मला खूप आवडतो.
Toast, omelette, then milk.
संपलो. चला आता आम्ही चेकआउट करतोय या हॉटेलमधनं, दुसऱ्या हॉटेलमध्ये आम्ही जाणार आहोत आणि त्याच्या आधी आपल्याला जायचंय चर्च. हॅलो, आमचा या हॉटेलमधला म्हणजे शेवटचा दिवस आहे. दोन दिवस आम्ही छान स्पेंड केले आणि त्याच्यानंतर म्हणजे लंच झाला, आपलं ब्रेकफास्ट झालं, तो पण अनुभव एक्सपिरियन्स खूप छान होता. आणि इथून पुढे आम्ही चाललेलो आहोत साऊथ बीचला, म्हणजे तिकडच्या हॉटेलमध्ये दोन दिवस राहू, इथं नॉर्थला आम्ही दोन दिवस होतो.
Right. Yeah.
Yes, आणि इतकं छान परिसर आहे, छान छान फोटो आणि व्हिडिओ काढतोय आम्ही. <laughs>
Yeah.
आता आमचं चेकआउट झालंय आणि कार आणायला सांगितलेस ना, आणि आता आम्ही निघतोय.
हो, आता आम्ही निघतोय. आणि मला ना हा परिसर खूप आवडतो. इथं ना त्यांचं डिनर आणि ब्रेकफास्ट होतो. सगळे अम्ब्रेला लावलेत ना.
हो, या एरियामध्ये
It's it looks so beautiful.
खूपच सुंदर, मस्त.
चला, let's go.
Yes.
Head east, then turn right.
हॉटेलला बाय बाय करून इथल्या खूप छान छान आठवणी मनात भरून साठवून आम्ही चाललेलो आहोत पुढच्या प्रवासाला.
कसं वाटतंय ड्राईव्ह करायला इकडं?
हो, छान आहे. म्हणजे अं, रस्ते व्यवस्थित आहेत. काही काही ठिकाणी थोडेसे नॅरो आहेत, पण ओके.
हं.
एवढं असं खूप ट्रॅफिक जॅम वगैरे सध्या तरी दिसलेलं नाही आहे.
हो हो.
ड्राईव्ह सिनिक आहे, ब्युटिफुल आहे.
येस.
ग्रीनरी आहे ना खूप सारी त्याच्यामुळे.
हां.
गोवा ट्रिपचे व्हिडिओ बऱ्याच लोकांना आवडलेले आहेत. खूप साऱ्या छान छान कमेंटसुद्धा आलेल्या आहेत. Thank you so much. कोल्हापूरहून गोव्याला जाताना आम्ही तिलारी घाटातून गेलो होतो आणि एक कमेंट आली होती, घाट जरा नीट दाखवायला हवा होता. खूप सुंदर आणि निसर्गरम्य तो घाट असल्यामुळं अशी कमेंट येणं साहजिकच आहे. आम्हाला खूप आवडली. ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, घाटाचं पूर्ण व्हिडिओ शूट आम्ही केलेला आहे आणि व्हिडिओ खूप मोठा झाला असता, ऑलरेडी खूप मोठा तो व्हिडिओ झाला आहे, म्हणून आम्ही थोड्याच क्लिप ॲड केल्या होत्या. आता खूप साऱ्या क्लिप आपल्याकडे आहेत ना निसर्गरम्य अशा घाटाच्या किंवा आजूबाजूच्या परिसराच्या, प्रॉपर एक म्युझिक लावून तो व्हिडिओ अपलोड करू आम्ही जेव्हा वेळ मिळेल तेव्हा. आम्ही दोघंसुद्धा ना निसर्गप्रेमी असल्यामुळं आम्हाला या सगळ्या गोष्टी डोळे भरून पाहायला खूप म्हणजे खूप आवडतात.
ब्रिज आलाय, इतका मस्त व्ह्यू आहे ना.
हो.
गोव्यातलं खूप जुनं आणि फेमस असं चर्च बघायला आम्ही आलेलो आहोत आणि हा जो एरिया आहे ना याला ओल्ड गोवासुद्धा म्हणतात. मी गोव्याच्या ट्रिपला जाणार आहोत असं काही फ्रेंडना सांगितलं होतं, तर त्यांनी सजेस्ट केलं होतं जर
चर्च पाशी पोहोचलोय आणि हे बऱ्यापैकी फेमस आहेत, बरीच लोक इथं येत असतात अ, या चर्चमध्ये. म्युझियम पण आहे, तर आपण बघूया आज जाऊन कसं आहे.
Yes, let's go, let's go kiddos. चल.
हे चर्च पाहण्यासाठी भरपूर लोकं आलेली आहेत, बऱ्यापैकी गर्दी आहे. आम्हाला वाटलं उन्हाळा असल्यामुळं म्हणजे फारशी गर्दी नसावी. हिवाळ्यात तर याच्यापेक्षा जास्त गर्दी असेल नाही का.
छान होता. आता आम्ही बघून आलो आणि आता थोडंसं गरमी वाटतीये, तर थोडे फोटो काढू, थोडा वेळ थांबू आणि निघू.
हां.
हा.
ओके. आणि ते जे समोर जे आहे ना तिथं ते पण मोठं चर्च आहे.
हॅलो फ्रेंड्स, तर आणखीन एक आपली यूट्यूब फॅमिली भेटलेली आहे. नाव काय तुमचं? कविता बागुल. कविता, तुम्ही कुठे असता? सोलापूर. सोलापूरला असतात आणि गोव्यामध्ये आम्ही भेटतोय, किती छान ना. <laughs> येस, कोल्हापूरला सुद्धा आपली यूट्यूब फॅमिली भेटली होती. आम्ही स्टे केला होता तिथं आणि तिथून मग गोव्याला आलो. सो तुम्ही पण भेटलाय, खूप छान वाटतंय. Two hundred rupees.
पूर्वाकडं ना अशा क्रिस्टलचं कलेक्शन आहे, त्यामुळे इथून आम्ही एक तिच्यासाठी क्रिस्टल घेतोय आणि तिला ड्रीम कॅचरसुद्धा हवं होतं, ते सुद्धा मिळते का ते बघूयात आणि ते सुद्धा घेऊयात. अ, थोडीशी शॉपिंग आम्ही इथं करू किंवा बऱ्याच गोष्टी छान छान वाटत आहेत त्या बघू.
मी आणि पूर्वानं थोडीशी शॉपिंग केली, स्कार्फ वगैरे घेतले. नारळ पाणी, हा उसाचा रस झाला, नारळ पाणी.
नेकलेस है, ब्रेसलेट है, इयरिंग्स है, ऑक्सोडाइज में.
रोडच्या दोन्ही बाजूनी इतकी झाडी आहेत ना, इतकी ग्रीनरी आहे ना, मनच भरत नाही आहे. जेवढा आम्ही प्रवास करतोय ना खूप छान वाटतोय, सुखदायक वाटतोय, म्हणजे असं बघतच बसावं असं होतंय.
आणि अशा झाडींमधून ना आत आता दिसतील खूप अशी छोटी मोठी घरं आहेत, त्यांना राहायला किती छान वाटत असेल ना, म्हणजे पूर्ण ग्रीनरीमध्ये आपलं घर. आहा, मी आता इतका प्रवास केलाय ना, बोर कुठंही झालं नाही, म्हणजे एकदम छान सुखकारकच प्रवास झालाय. कमेंटच्या माध्यमातून खूप साऱ्या लोकांनी सजेस्टही केलं होतं की नॉर्थ गोवा आहे ना थोडा क्राऊडेड आहे, हॅपनिंग आहे पण क्राऊडेड आहे. अ, तुम्हाला नेचर वगैरे पसंत आहे तर साऊथ गोवा खूप छान आहे त्या गोष्टीसाठी आणि जास्त क्राऊडेडसुद्धा नसतो. तर आम्ही आता दोन दिवस साऊथ गोव्यात राहणार आहोत.
सो आम्ही पेट्रोल भरायला थांबलेलो आहोत इथे. भरलं का फुल टाकी?
आता गाडीत पेट्रोल भरून झालेलं आहे आणि पाच मिनिटातच आम्ही पोचतोय रिसॉर्टमध्ये.
पोहोचलोय.
आता आम्ही पोहोचलेलो आहोत बीरामार बीच रिसॉर्टमध्ये आणि आम्ही आत्तापर्यंत कधीच रिसॉर्टमध्ये राहिलेलो नाही आहोत, त्यामुळं इथले हे दोन दिवस खूप एक्सायटिंग असणार आहेत. आल्या आल्या आम्हाला त्यांनी असं हे कोकम सरबत दिलं आहे welcome drink म्हणून आणि याची टेस्ट बापरे कसली भारी आहे माहिती आहे का. आणि इथंच वॉलवर ना खूप सारे असे पेंटिंग्स लावले आहेत फ्रेम, आणि ओमकारला ते खूप इंटरेस्टिंग वाटले. अ, त्याला असं वाटतं की काहीतरी स्टोरी असेल प्रत्येक फ्रेममध्ये. मलाही फारशी आयडिया नाही आहे, आपण नंतर त्यांना विचारूयात.
So beautiful. Just sitting looking at me. Wow.
Wow, yes, छान आहे, मस्त.
Where's the room?
Will check. <laughs> Surprise Omkar. Oh my God, इथली टूर देते आउटसाईडची. इतकं सुंदर आहे. आता जाऊन थोडंसं फ्रेश होतो कारण तीन वाजले, तीन दहा. थोडं कंटाळा आलाय.
I wish I could live here. No.
संध्याकाळी बाहेर आले ना आपण हा आजूबाजूचा एरिया फिरू. वाव, मला खूप आवडला.
Okay.
हा, निसर्गप्रेमीसाठी गोवा कोकण भारी. हा, म्हणजे किती बघावं किती बघावं असं वाटतंय. आणि प्रत्येक गोष्ट म्हणजे असं कॅमेऱ्यात कॅप्चर होते, होत नाही असं नाही, पण किती सुंदर दिसते माहित नाही. डोळ्यांनी तर अप्रतिम दिसतीये.
आम्हाला ना केरळ बघायला सुद्धा जायचं आहे, माहीत नाही तो आता योग कधी येणार आहे. अ, ते सुद्धा ठिकाण खूप सुंदर आहे.
अशा ठिकाणी आम्ही पहिल्यांदाच राहतोय हा, ज्याचा कधी एक्सपिरियन्स आला नव्हता आणि हा अमेझिंग एक्सपिरियन्स आम्हाला अनुभवायचा होता. म्हणजे नेहमी हॉटेलमध्येच राहिलो इतके वर्ष नाही का, म्हणजे आल्यालाच इतकं छान फिलिंग होतं ना, गार्डन, स्विमिंग पूल, म्हणजे सगळ्यामध्येच असतं इथल्या अं, ह्याच्यामध्ये, पण हॉटेल नाहीये त्याच्यामुळे.
हां, राईट.
सो ये अशी रूम आहे आपली आणि मुलांसाठी वगैरे अशी
त्यांनी ऑलरेडी बेड्स पण यांचे बनवून ठेवलेत.
लावून ठेवलेत.
आणि नेहमी म्हणजे जे काय असतं, फ्रीज आहे, टीव्ही आहे, इकडे चेअर वगैरे ठेवले. तर अशी आपली ही रूम.
आता अशी चहा कॉफीची व्यवस्था, ज्याची मला नितांत गरज असते.
तर आता आम्ही लंचला चाललोय. थ्री थर्टीला इथलं रेस्टॉरंट बंद होतं ना, ते थ्री थर्टी झाले ॲक्च्युली. सो बॅग ठेवल्या आणि पटकन फ्रेश होऊन चाललेलो आहोत. ब्रेकफास्ट केला होता ना, तेव्हाच ठरवलं होतं की आज लंच नाही करायचं आहे, पण साडेतीन वाजलेत आणि म्हटलं नाही, थोडं तर खाऊ, मग संध्याकाळी लेट हेवी खाता येईल. ह्युमिडिटी खूपच आहे समुद्राच्या शेजारी असल्यामुळे. तर त्यांनी अशी करी दिली आहे, असा राईस आहे, this is fish, maybe
What is this?
Fish fish
मसाला वगैरे असेल, fish आहे. चला घे.
आता आम्ही निवांत लंच करू, त्याच्यानंतर रूमवर जाऊन रेस्ट करणार आहे आणि संध्याकाळी सनसेटच्या वेळेला मुलांना घेऊन बीचवर जाणार आहे. असं रिसॉर्ट बुक केलं होतं की जे समुद्राच्या अगदी जवळ असेल आणि वॉक करत दोन मिनिटात येईल.
जवळपास साडेपाच पावणे सहा वाजलेत आणि आम्ही बीचवर चाललोय. मस्त जेवण झालं, आराम झाला. इतकं छान वाटतंय ना, oh my god, like sunset होतोय. जवळपास पावणे सहा वाजलेत आणि आम्ही इथं पोहोचलोय. मुलं एन्जॉय करतायत आणि आम्ही बीचवर येण्यासाठीच म्हणजे खास गोव्याला आलो होतो. आणि मुलांचा म्हणजे पहिला एक्सपिरियन्स आहे इतका छान इतके दिवस बीचवर येण्याचा. एक दोन वेळा आम्ही युएस मध्ये असताना गेलो होतो, पण अगदी अर्धा तास एक तासासाठी. आणि अ, खूप थंड व्हायचं आणि मुलं जास्त वेळ पाण्यात खेळत नव्हती तिथं. इथं मात्र मनसोक्त खेळतायत आणि अ, त्यांना बाहेरच पाण्यातून यायचं नाहीये, आम्हाला ओढून आणावं लागतंय. आणि ओमकार मध्ये मध्ये काय करतोय, अरे माझ्या हाताला सँड लागली आहे, वॉश करून येतो, अरे माझ्या चप्पलला सँड लागली आहे, म्हणून पुन्हा पुन्हा बहाणे म्हणजे शोधतोय पाण्यात जाण्याचे. असं चार दिवस रोज थोडा वेळ का असे ना आम्ही मुलांना घेऊन येतोय बीचवर आणि मजा होती overall.
I wanna be happy, happy, happy. Day and night, wanna be alright, happy. I wanna be lovely, lovely, lovely.
Bold and bright, wanna find my light, lovely. Hold my hand and tell me everything is good. Strike up the band and let's wake up the neighborhood.
काय कुणाल?
सगळ्यांनी मस्त शिकल्या गेल्या.
आणि इतकं मस्त वेदर आहे ना मागं.
हा, आणि बरेच जण म्हणत होते, तू एकदम उन्हाळ्यात गोव्याला चाललेली आहेस, थंडीमध्ये जायला हवी होती. पण नाही, आम्ही संध्याकाळी सहाच्या आसपास येतो ना इकडे, त्याच्यामुळे एकदम उन्हात पण द्यायलाच येतो. आणि दोन तास इनफ आहेत, खूप म्हणजे हेक्टिक होऊन जातं आणि टायर्ड होऊन जातं ना मुलांना.
इथं ना एक दोन प्लास्टिकच्या बॉटल्स पडल्या होत्या, तर त्या उचलून नवरा ट्रॅशमध्ये टाकून आला. मुलांनासुद्धा खूप चांगल्या सवयी आहेत. अ, पूर्वाची एक लहानपणाची गोष्ट मला आठवते, पटकन सांगते. अ, ती पहिली दुसरीला असेल. अ, मी शाळेत पी टी एमला गेले होते तेव्हा त्यांच्या टीचरनी मला सांगितली होती. पूर्वा प्लेग्राऊंडला खेळत होती आणि तिला ना अ, एक प्लास्टिकची बॅग आणि एखादा असा बाऊल असतो ना प्लास्टिकचा, असाच वाऱ्यानं उडून आलेला, तर तिला तो दिसला होता. तिनं तो घेतला आणि ट्रॅशमध्ये जाऊन टाकून आला. आणि ती गोष्ट टीचरनी नोटीस केली होती आणि नोट डाऊन चांगल्या चांगल्या गोष्टी तिथल्या टीचर करून ठेवतात आणि पॅरेंट्स जेव्हा भेटतात तेव्हा त्या सांगत असतात. मला खरंच खूप कौतुक वाटलं होतं की ती अगदी कितवी पहिली दुसरीला असेल आणि तिने ही छान गोष्ट केली होती. गेलेला सुंदर क्षण पुन्हा येणे नाही असं म्हणतात ना. वेळ आणि माणसं एकदा आयुष्यातनं गेली की ती परत येत नसतात. त्यामुळे प्रत्येक क्षण आनंदाने आणि उत्साहाने सेलिब्रेट केलाच पाहिजे अशा मताची मी आहे. लहानपण पाखरासारखं उडून जातं, तरुणपण जबाबदारीनं वाहून जातं, बघता बघता वयही होऊन जातं. मग काय काय आहे तो क्षण एन्जॉय करा असं मी मानते. कशी वाटली चार ओळी? आत्ताच सुचली.
We wanna be happy. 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 Day and night, wanna be alright. Bold and bright, wanna find my light. Happy. I wanna be, I gotta be, I'm gonna be happy.
तुला काही थकत नाही दमले.
ओंकार खूपच जातो.
चला, आता भरपूर वेळ झालाय, अंधार सुद्धा होतोय आणि आम्ही आंघोळ करून फ्रेश होऊन येतो. मे बी इथंच आम्ही आज डिनर करू, पण असं सगळं ओलं ओलं असलं ना जेवण झालं नाही आम्हाला. ओंकार बिलकुलच येत नाहीये. म्हटलं ना शूज वगैरे घेऊन जातो पुन्हा पुन्हा. चला चला चला, आंघोळ वगैरे करायला अजून तास खूप वेळ लागतो.
आता आम्ही रूमवर जातो. मुलंही नाही नाही म्हणत खूप थकून जातात आणि त्यानंतर रेडी होऊन पुन्हा इथंच आम्ही डिनरला येणार आहे. लग्नाला आमच्या सोळा वर्ष झाली आहेत आणि या सोळा वर्षात पहिल्यांदाच आम्ही समुद्र किनाऱ्यावर असं कँडल लाईट डिनर करणार आहोत.
Hi Poonam, how do you feel?
Hello. खूप छान. खूप दिवसांपासूनची इच्छा होती, म्हणजे सगळ्यांचं ड्रीम असेल असं एकदा तरी म्हणजे
हां, Ocean फ्रंटला वाळूमध्ये असं मस्त बसून डिनर घ्यायचं.
डिनर घ्यायचं. येस.
आणि मुलांनाही खूप मजा आली असती. त्यांना खूप आग्रह केला येण्यासाठी, पण ते बिलकुल तयार नव्हते. समुद्रावर भरपूर खेळले, थकून गेले.
रूमवरच
फूड ऑर्डर केलं, जेवण करून ते झोपीही गेले. उद्या मात्र त्यांचं काही ऐकणार नाही, त्यांना समुद्रकिनाऱ्यावर डिनर करायला घेऊनच येणार आहोत.
कौन सा है इसका?
ये कितने का ये
फिफ्टीन हंड्रेड पड़ेगा सर इसका।
और इसका?
इसका फोर्टीन हंड्रेड।
ये अभी ये कैसे पता चलता है कि ये फ्रेश है? इससे ये सब देखो, हम ना मच्छी पहले खा बहुत मच्छी हम खाते नहीं है, हमें पता भी नहीं कैसा होता है.
ये सर साफ करके रख।
<laughs>
तो इसके अंदर क्या ज़्यादा कांटा रहते हैं क्या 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 नहीं?
कांटा ज़्यादा नहीं रहता है।
बोन बोन ज्यादा नहीं हो.
बोन कम रहते क्या?
हाँ जी हाँ।
आप मीट खा सकते हैं ना?
और हाँ जी हाँ।
ऐसे नहीं कि बोन ढूंढ ढूंढ के खाओ, ऐसा नहीं ना?
नहीं नहीं, वैसे नहीं होता है।
और फ्लेवर में कैसा रहता है ये?
ये अच्छे होता है फ्लेवर में। आपको कौन सा उसमें बनाना है?
सबसे अच्छा कौन सा रहता है? सेम अगर प- ये पंद्रह सौ कितना ही है? वो टाइप का कैसा अच्छा रहेगा? ये अच्छा रहेगा, मतलब फिश का भी फ्लेवर आना चाहिए और मसाले का.
हाँ हाँ।
ठीक है, आप जैसा सजेस्ट करो. ओके. पूनम.
Oh my God. Big fish घेतली आहे. एकतर आम्ही इथं आल्यापासून खरं सांगते, वर्ष हो- झालं आपल्याला, वर्ष होऊन गेलं, आम्ही फिशच नाही खाल्ला ऍक्च्युली.
हो, राईट. आणि आता मला वाटतं पहिला सगळ्यात मोठा फिश.
आणि असा फिश घेतलाय की फ्रेश फिश त्यांनी आणून दिलाय.
हो हो
<laughs> महाग पण आहे.
हो, जवळपास दीड हजाराचा मासा आहे हा.
<laughs> हो.
आणि नाही तर ना बाजूला मला हे खूप आवडलंय, टोमॅटोमध्ये ना त्यांनी लाईट लावली.
हम्म. आणि खाऊ शकतो म्हणाले.
हो.
हम्म.
यप.
चला, भूक लागली वाट बघून. ऍक्च्युली नेहमी म्हणते की भरपूर जेवले, मला जेवायचं नाहीये, पण काय होतं, इतकी ऍक्टिव्हिटी होत्या, बॉडीतली एनर्जी अशी अं, हे होतीये, <laughs> त्यामुळे भूक लागते.
हो.
हम्म.
Poonam, how is the fish?
हम्म. खूप छान आहे आणि त्यांनी आम्हाला विचारूनच बनवलं, म्हणजे स्पाइस लेवल आणि डेकोरेशन पण खूप छान करून दिलं.
हां, स्पाइस. आणि ते काय म्हणले? हो, ते अं, ते इथले जे मेन होते ना, ते आले विचारायला.
हो.
आम्ही म्हणलं आम्ही पहिल्यांदा, हां, आम्ही पहिल्यांदाच खातोय म्हणलं, काय तुम्ही सजेस्ट करा.
शेफ हा. हम्म.
तर त्यांनी अं, सांगितलं की एकदम ट्रेडिशनल गोवन जो मसाला असतो ना, त्याच्यामध्ये तुम्ही हे बनवा म्हण- बनवून घ्या म्हणले.
हम्म.
आणि it is tasting so good. Yeah
मजा आली. दोघं निवांत बसून खूप दिवसानंतर म्हणजे एवढं छान डिनर केलं असेल आपण ना, म्हणजे कुठलाच विचार वगैरे नाही, टेन्शन नाही असं होतं.
yeah
आणि समुद्र, हा, त्याचा आवाज म्हणजे इतका असं छान येतोय, डिनर म्युझिक लागलेलं आहे आणि इतका छान ऍटमॉस्फिअर आहे ना, ओव्हरऑल मजा आली.
आणि समोर समुद्र.
आम्ही काय करणार आहे, डिनर झालाय, थोडस समुद्राच्या किनाऱ्यावरून ना वॉक करणार आहे, मजा येईल ना, आणि मग आपण जाऊया दहा मिनिटांनी.
हो. हो,
तर समुद्राच्या किनारी असं, हा, म्हणजे उशीर झाला तरी आहेत लोक बऱ्यापैकी.
आणि इथं खूप सारे लोकांना बसून असं डिनर करतात इथं. हो, चलो.
रात्रीचे अकरा वाजलेत आणि समुद्र असा दिसतोय आणि खाली इतक्या शिंपल्या आलेत ना लाटे बरोबर. बराच वेळ झाला नवरा समुद्र किनाऱ्यावर फिरत फिरत ना ह्या सगळ्या शिंपल्या पाहतोय आणि छान छान त्याला स्टोन सुद्धा दिसले समुद्र किनाऱ्यावर, बारीकशे असतात ना ते. आणि मी त्याला म्हणत होते, असंच खेचत होते की बघ बाबा इतक्या शिंपल्या तू निरखून पारखून बघतोयस ना, बायकोसाठी एखादा मोती सापडती की काय बघ, असंच म्हणतीये. अरे मला असं कधीच वाटलं नव्हतं की रात्री अकरा वाजता समुद्र किनाऱ्यावर मी अशी फिरेन. <laughs>
नाईस.
एकदम हॅपनिंग आहे लाईट्स वगैरे. लहान मुलांसारखं ट्रेजर हंटिंग आम्ही करतोय असं वाटतंय. खूप मजा येतीये आणि पूर्ण समुद्र किनाऱ्यावर ना अशा शिंपल्या दिसतायत आणि इतकं भारी वाटतंय जवळून. अंधार आहे, खूप जास्त अंधार आहे, रात्री अकरा वाजलेत त्यामुळं, आणि स्पष्ट दिसेल की नाही माहीत नाही, पण डोळ्यांनी जवळून आम्ही जे पाहतोय ना, अमेझिंग आहे.
त्याला वॉश केलं ना, दिसतील व्यवस्थित.
बराच उशीर झालेला आहे आणि आम्हीही थकून गेलोय. आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, good night.
Tired. आता गेल्या गेल्या झोपेल, सकाळी बिलकुल नको वाटणार नाही.
येस.
काही घाई नाहीये.